ये भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल.
याचा फोटो काढ, याचा फोटो काढ, ये याचा फोटो काढ. ये कौन हमारे पास परवाना है तो ये कैसा काम कर रहे तुम? कैसा कैसा काम कर रहे है?
हॅलो मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aniket Mhatre ब्लॉगमध्ये. आज काय तरी जावाचं आहे ना, गाव अख्खा आमचा खारबाव गाव आहे. नक्की काय विषय माहीत नाही, तिकडे गेल्याच. या बोटीन बसल्या, बोट बिल पलटी आली, अशी पोहता येते ना.
मग भाई साधा गाव आहे का आपला?
व्हिडिओ करायचा व्हिडिओ. आता आमचा दुसरा वर्कान ट्रान्सफर झाला. आशू भाई, तुला कसं वाटतं आज?
एकदम मस्त वाटतं.
ये बघ, ये दोन काढा ना बस, ये दोन काढा.
आता आलो समुद्रात. सुजलची इच्छा नव्हती, त्याला समजलं जेवण आहे म्हणून निघून आले.
म्हणून आले तो.
आज उपवास आहे माझा, हा, पितरपक्ष चालू आहे आमचा.
रविवार आहे आज.
एक पहिली सुजलच बात खाणार आहे घरच्या ठरून आले
सुजल
व्हेज असतं तर खाला असतं नाही ना.
तो.
त्यावेळी बघला सुजल आहे तर भात जरा वारवला. आता आमचा प्रमोशन झाले, खालच्या वरती आले आम्ही. मस्त असा हाय वातावरण
आता वरतून मस्त वातावरणचा
लाभ घेतो, फक्त पाऊस नाही आला पाहिजे, बाकी सगळं ठीक आहे.
दुसरा काही नाही.
ना मना पहिला वाटलेला आम्ही चाललो मच्छी पकडायला, पण आता आम्हाला विषय वेगळा आहे. लास्टपर्यंत तुम्ही बघा, तुला माहिती आहे काय विषय.
साहेब पण आहेत आमच्या सोबत, महेंद्र पाटील साहेब.
तुम्हालाही वाटले असेल बिग डॅडीनी तर डेल्टी रॉयल आहे, पण असा काहीच नाही.
गोल्या
<laughs>
नाही कट.
आमचे आणलं नाही उपल्याला.
चेक करायला वर्षात
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. दोन्ही आले
<laughs> केव्हापासून चालू होता ओळख एकाने तर बंद करा कर केले, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान होते.
आया घुसव ना आबा, आया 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 घुसव, येन येन घुसव ना आतमध्ये.
आमचा जेवण पण झाले. पश्चिम सगळा माल याच्या येते. आतमध्ये माल. अजून दोन तीन बोटी चालल्या पळून, त्याच्यासाठी बोट निघले रगीशा.
हा बरोबर आहे, जाय जा. आणि मारून टाका. फर्स्ट टाइम वीरच पिक्चर लावली दादा काय
ही बोट पकडील का त्यांना? पलापल एक बोट एक और की परली.
उठाओ, अभी उठा, चालू करो, उठाइए सब, जाओ, दोनों दोनों निकाल जाओ.
तुम्हारे पास कुछ सबूत नहीं, तुम काम काहे के लिए कर रहे इधर? कुछ नहीं तुम्हारे पास अभी, दिखाओ ना किधर है तो
डुबी मार के निकाल रहे और तुम लोग इधर कमीने साले ड्रेजर लगा के निकाल रहे माल. हाँ, अभी तुम मारो, तुम नहीं है, तुम लोग मजदूर
गलती त्यांची नाही साहेब.
काम नहीं करने का इधर.
है, तुम बोलो.
नहीं ना, उठाओ
ए हम इधर हाथ में बांध के अंदर डालेंगे और कुछ नहीं करेंगे.
तुम काम करेगा तुम्हारा सब कुछ इधर मांगता है.
आप भी उठाओ तुम, हम इधर हम इधर ही है तो उठाओ.
करू क्या? ये किसका है? ये ये किसका है? ये ये किसका है?
काम करो, हम इधर आए तो
ए, याचा फोटो काढ, याचा फोटो काढ, हे याचा फोटो काढ.
व्हिडिओ कर.
हे कौल पास झाले.
किसका कौल बस है? बोलो बोलो त्यांना बोलो.
है बोल रहा? अरे और क्या कबूल दिला नहीं है.
अम्मा
मैं क्या बोलता है, जो तुम इधर निकालते हैं इसका कोई है तुम्हारे पास प्रूफ? किसके ऑफिस में इधर काम करता था? ऑफिस में क्यों रखता है, क्यों रखता है? कौन सुमित सेठ रे?
ए नीचे आओ, ए सब नीचे आओ.
हाँ सुमित सेठ कौन?
ए नीचे आ रे, मार खाएगा.
देख, मैं अभी बोला है एक दिन से तेरे को वहां पे, अगले दिन तुम देखेंगे हम कल भी आएंगे.
जा नहीं
तुम्हारे पास परवाना है तो ये कैसा काम कर रहे तुम?
नहीं
डेरिंग पे,
तुम लोग को कौन बोला है?
कैसा कैसा काम कर रहे हैं?
डेरिंग पे क्या, डेरिंग पे कर रहा है ना?
नहीं सेठ, अब गरीब आदमी
हम भी गरीब
अरे तुम नहीं पे कर रहा है ना?
हम जा रहे हैं ना सेठ, आप बोले ना चल
कौन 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 परवाना लगाते हो? कौन बोला है करने को?
के लिए बोल रहे तुम लोग को
नहीं, हम लोग अभी चला जाता हूँ सर.
काम कौन करने के लिए बोल रहे हैं उसका नाम बताओ खाली बस.
नाम बताओ.
अभी इनका सेठ काका सेठ के तावे में चल रहा है तो वही
हाँ
इसके पास परवाना है क्या? हाँ नहीं है ना, ठीक है.
नहीं है ना?
दस मिनट में हम इधर जाते हैं, दस मिनट में ये उठाने का, ये उठाने का क्या?
तुरंत तुरंत उतर जाता हूँ.
हाँ वापस कर दो इधर दुनिया नहीं मांगता है.
हाँ नहीं नहीं, मैं अभी चला जाता हूँ.
हाँ, गाँव जाने का सीधा.
तुम्हारे पास तुम्हारा आइडिया है क्या? तुम्हारे पास तुम्हारे हाँ चलो चलो.
मैं अभी तुरंत चला जाता हूँ सेठ.
परमिशन नसताना पण हे रेती काढत होता, बांधकामनी रेती. हा हे आता पळालेले यांना आले ड्रेजर उचलून जा, तर तसं पळाल्यान त्यांना आता गावकऱ्यांचा थांबवण्याचा प्रयत्न. एकदम असं वाटे का के जी एफ थ्रीची आम्ही शूटिंगला आलो काय शूट
फायरिंग होण्याची शक्यता आहे, पण आम्ही होऊन देणार नाही.
आपण इथं का नाही आलो आपण?
पळाली तिथे.
अनिकेत, आम्ही आज असा प्रश्न होता, सत्तर वर्षापासून डुबी मारत होते ना, त्यांच्या डुबी मारण्याच्या याच्यावर यावी ड्रेजर चालू केली, उपासमारी चालू केली. महेंद्र पाटील यांच्या समर्थनार्थ आम्ही ड्रेजरवाल्यांची पाने.
इथे येण्याचं मुख्य कारण काय अंकल?
इथे इथे येण्याचं मुख्य कारण, आम्ही सहा सात महिन्यापूर्वी माजी खासदारांच्या घरी गेलो होतो. बाबा जे ड्रेजर लावलेत ते आम्हाला अनधिकृत ड्रेजर दिसतात, परंतु ते ड्रेजर लिगली आहेत का नाही त्याची आम्हाला चौकशी पाहिजे. खासदारांनी सांगितलं का मी कलेक्टरशी बोलतोय, काय त्याचं आहे ते बघू. पण त्याच्यानंतर सहा सात महिने गेले, त्याच्यावर काही नाही. पण पंधरा दिवसापूर्वी आम्ही आताचे खासदार आहेत त्यांच्याजवळ गेलो, त्यांनी सांगितलं हे आम्हाला काही दिसत नाही. आम्ही दोन तीन तरी फोन लावले पण हे लिगली काही दिसत नाही. तर आज आम्ही मिटिंग घेऊन असा विचार केला तर प्रत्यक्ष आपण जाऊ समुद्रात, समुद्रात जाऊन ड्रेजरवाल्यांना भेटू, भेटू आणि सांगू तुमच्याकडे कुठले ऑर्डर आहे ते दाखवा आम्हाला, का तुम्हाला लिगली ऑर्डर मिळली आहे का तुम्ही अनधिकृत करता. आमच्या आमच्या भूमिपुत्रांवर पोटाची उपासमार तयार झालेली आहे, वेल आलेली आहे, जागेचा नुकसान होते. म्हणून आम्ही आज इथं स्वतः कृतीत उतरलो. उतरलो तर बघितलं आम्ही त्यांच्याकडे ऑर्डर नाही, मग त्यांना आम्ही जाऊन सांगितलं का तुम्ही हा आताच्या आता बंद करा, जेव्हा तुमच्याकडे ऑर्डर असेल ते आम्हाला दाखवा, मग तेव्हाच आपण त्याच्यावर काही निर्णय घेऊ. त्यासाठी आम्ही आज समुद्रात उतरलो आणि आणि ना आज आम्ही अशी चेतावणी देऊन आलोय, जर पुन्हा आम्ही आलोय आणि जर तिथे जर ऑर्डर नसली तर आम्ही पुन्हा कायदा हातात घेऊन तुमच्या बाजा बुडवायचं काम करू, तो त्यांना इशारा देऊन आलोय आम्ही.
नक्कीच गावकऱ्यांच्या हितासाठी गावकऱ्यांनी घेतलेला निर्णय. ड्रेजर बिजर बंद केले आणि सध्या तरी, नंतर चालू होतील नाही होतील लांबचा प्रश्न ना. काल ते पळालं पण. हा चला, हा ब्लॉग इथंच एंड करू. ब्लॉगला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि
शेअर करा.
बाय बाय. तोपर्यंत राधे राधे. तुम्हाला काय काही बोलायचं आहे का अजून?
राधे राधे. हा, आमचा आणि का जाम vlog बनवते, फेमस झाले.
काय सांग, बोला.
आणि या बा, या माती उभेत बघा. नाही, अँजल अँजल ए पहिला टिकली लावून ती लावली.
चला बाय बाय करा.
Bye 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 guys.